नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज प्रकाश टाकणार आहे तो राज्य परिवहन खात्यातल्या अनेक भ्रष्ट उद्योगांपैकी एका उद्योगावर. मित्रांनो, सुमारे 2 वर्षापूर्वी राज्य शासनाने एक शासन निर्णय किंवा शासन आदेश म्हणता येईल तो जारी केला होता. त्यात प्रामुख्याने असं म्हटलं होतं की राज्यभरात जे खाजगी चारचाकी वाहनं आहेत त्या वाहनावर काही मंडळी विनापरवानगी महाराष्ट्र शासन, भारत सरकार, प्रेस, मीडिया अशा वेगवेगळ्या प्रकारचे फलक लावून गैरफायदा घेण्याच्या उद्देशाने ती वाहनं चालवतात. त्यामुळे बऱ्याचशा अडचणींना खुद्द शासनालाही सामना करावा लागला. असे फलक लावून काही महाभाग नो एंट्रीतून प्रवास करता, उलट्या बाजूने प्रवास करता, नो पार्किंगमध्ये वाहनं लावता. याहीपेक्षा गंभीर म्हणजे या वाहनांच्या माध्यमातून बरेच गैरप्रकार घडल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. अर्थात तशा पुराव्यासहित तक्रारी देखील माझ्यासहित अनेक कार्यकर्त्यांनी शासनाकडे सादर केल्या. त्यानंतर शासनाने तो धोरणात्मक निर्णय घेतला आणि त्यात स्पष्ट म्हटलं आहे की राज्यभरातल्या परिवहन अधिकाऱ्यांनी चौकस राहून अशा प्रकारची विनापरवानगी फलक लावलेली वाहनं दिसली तर त्यांना तात्काळ थांबवून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि तशा मार्गदर्शक सूचना देखील संबंध परिवहन खात्याला राज्य शासनाने दिल्या. तदनंतर राज्य शासनाच्या निर्णयाला आधारभूत ठेवत परिवहन आयुक्तांनी देखील तशा सूचना त्यांच्या अखत्यारीतील तमाम RTOना, परिवहन अधिकाऱ्यांना परिपत्रकाद्वारे पाठवल्या. तो शासन निर्णय, ते परिपत्रक आज देखील मंजूर आहे. आणि अशा बेकायदा वाहनांच्या विरोधात कारवाई करा असं म्हणत मी अनेक अशा बेकायदेशीर वावरणाऱ्या चारचाकी वाहनांचे त्यांच्या नंबरसहित, त्यांच्या क्रमांकासहित फोटो काढून त्या त्या RTOकडे ईमेलद्वारे सोपवल्या. अर्थात तशी मी तक्रार दाखल केली आणि माझ्या माहितीप्रमाणे सुमारे 20 RTOना अशा तक्रारी सादर केल्या होत्या, त्या वाहनासहित, त्याच्या क्रमांकासहित संपूर्ण फोटो पाठवून. आणि पैकी काही RTOना मी स्वतः संपर्क देखील केला, कारण आपल्याकडे पद्धत अशी आहे किंवा एक धाटणी अशी अधिकाऱ्यांची, त्यांना ईमेल केल्यावर आपल्याला सांगावं लागतं की मी तुम्हाला ईमेल केला आहे. आणि त्या दृष्टीने म्हणून मी त्या त्या अधिकाऱ्यांशी बोललो देखील. त्यात एक असं ध्यानात आलं की बऱ्याच अधिकाऱ्यांना असे काही शासन निर्णय आहे, कायदा आहे किंवा असं त्यांच्या वरिष्ठांचं परिपत्रक आहे हे त्यांच्या गावीच नव्हतं. मग मी त्यांना ते पुरवलं आणि तदनंतर मी पुन्हा त्यांना विचारणा केली की मी तुम्हाला जे पुराव्यादाखल जे फोटो पाठवलेत वाहनांचे, तदनंतर आपण मागणी केल्याप्रमाणे शासन निर्णय परिपत्रक देखील आपल्याला पाठवलं आहे, या अनुषंगाने काय कारवाई केली? तदनंतर त्यांनी प्रतिसाद देणंच बंद केलं. एवढंच नव्हे तर पिंपरी चिंचवड या शहरातला एक कोणी चव्हाण नावाचा तथाकथित RTO महाभाग आहे, त्याने तर मला फोन करून खूप खडसवण्याचा प्रयत्न केला. जे उलटा चोर कोतवाल को डाटे, त्याने मला बोलूच न देता इतकी अदा त्वदा शिवीगाळ केली आणि मला म्हटला, RTO आहोत आम्ही, आम्ही हेच काम करणार का? जा तुम्ही राज्य शासनाला सांगा, त्या परिवहन आयुक्ताला सांगा, माझं काहीच वाकडं होणार नाही, जा, मी कोणतीही कारवाई करणार नाही. अशा भाषेत त्याने मला उत्तर दिल्यावर मी अबकलोच. मग मी त्याची तक्रार त्याच्या त्या ऑडिओ क्लिपसहित राज्याच्या परिवहन आयुक्त महोदयांच्या कार्यालयाकडे सुपूर्द केली. त्यालाही मला वाटतं जवळपास 4 महिने झाले. परिवहन आयुक्त महोदयांकडनं अद्यापही माझ्या त्या तक्रारीवर कोणतीही कारवाई झाल्याचे दिसत नाही, कारण तसा कोणताही प्रतिसाद नाही. तर आपण बघतो की राज्य परिवहन खातं हे प्रचंड अशा भ्रष्टाचाराने बरबटलेले आहे. त्याच्या अनेक सुरस कहाण्या आपण ऐकत असतो. कशा पद्धतीने लोकांना छळता, सर्वसामान्य जनतेला छळता, कसा पैसा तयार करता, कसा पैसा गोळा करता विविध मार्गाने. ह्या तर तक्रारी या रोजच्याच झाल्या. आता त्याला असं झालं आहे, रोज मरे त्याला कोण रडे. आणि ही नालायक मंडळी जी आहे ना, पैसे कमवायच्या नादात, पैसे कमविण्याच्या नादात त्यांची राज्य शासनाने दिलेले आदेश बासनात गुंडाळून ठेवतात. माननीय परिवहन आयुक्तांनी केलेल्या सूचनांना ते केराची टोपली देतात आणि सर्वसामान्य जनतेचे मात्र त्याच्यात हाल होता.
त्यामुळे मी हा विषय आपल्यासमोर मांडला आहे. या अनुषंगाने आपल्या काही प्रतिक्रिया, सूचना, काही अनुभव असतील तर त्यांचे स्वागतच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.